लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शिक्षक मतदारसंघातील पराभूत अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्याकडून विजयी उमेदवार किशोर दराडे यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. दराडे यांनी शिक्षकांचे प्रश्न सोडवावे, आम्ही देखील शिक्षकांचे प्रश्न सोडवू, अशी प्रतिक्रिया विवेक कोल्हे यांनी दिली आहे. 24 तास ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होती. यामध्ये आमच्यावर शिक्षकांनी मतांचा वर्षाव केला, पण समाधानकारक मते पडली नाही. महाविकास आघाडीच्या उमेदवारामुळे आमचे गणित बिघडले, असंही यावेळी विवेक कोल्हे यांनी म्हटलंय.
निश्चितपणाने 24 तास ही मतमोजणी चाललेली होती. अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली. अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला. त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो. विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. जुनी पेन्शन योजना असतील, शालार्थ ID असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न, टप्पा अनुदान असतील, हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. चांगल्या पद्धतीची निवडणूक 30 दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला, परंतु ह्या 30 दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहे आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील.
संजय परमार, nashik news, Nashik.